संगीता वानखेडेच्या लाईव्हचा मी व्हिडिओ पाहिला, पण तो मी आज सकाळी पाहिला. डायरेक्ट धमक्या आणि धमक्या कुणाच्या नावावर तुम्हाला सांगते, तिनं नाव नाही घेतलं, पण दुगी बायका, नालायक बायका, कोणत्या तरी आठ वर्ष संपर्कात असणारा तिचा व्यक्ती, कोण जो म्हणजे ओळखीतला असेल, कोण असेल, एकतर्फी प्रेमातला काहीतरी जे असेल ते असेल, आपल्याला कुणाच्या पर्सनल लाईफशी घेणं देणं नसतं. आता हिनं त्याच्यात सरळ काय सांगितलं की त्या व्यक्तीनं आम्हाला भुंकायला लावलं, त्या व्यक्तीचं ऐकून आम्ही भुंकतोय ना, दोन नालायक बायका. आता त्या तिनं नाव नाही घेतलं, पण कदाचित एक संजीवनी राणे, दुसरी मी, कारण आम्ही त्या व्यक्तीचं ऐकून भुंकत नाही. तुमची ती आठ वर्षाची मैत्री होती म्हणून आम्ही आठ वर्षापासून भुंकत नाही. तुमचे वाद कधी झाले हे आम्हाला माहीत नाही आणि आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. आम्ही वारंवार वारंवार आम्ही बोलतोय, म्हणजे तुझी जरांगे पाटलांविषयी बोलती, जरांगे पाटलांवर खोटे आरोप करती, आम्ही त्याविषयी मी तर वैयक्तिक फक्त त्याच विषयावर बोलले बरं का. आत्तापर्यंत जसं मी तुझ्यावर व्हिडिओ बनवते त्याला दोन वर्ष झाले, आज नाही बनवत, आणि दोन वर्ष झाले ते बी केव्हापासून बनवते, जेव्हा जरांगे पाटलांचं आरक्षणासाठीचं आंदोलन चालू झालंय. आणि ज्या वेळेला तू भुजबळ साहेबांवर भुंकली होती त्यावेळेला मी तुझ्यावर व्हिडिओ पण टाकला नाही, पण ज्या वेळेला तू जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकली त्यावेळेला पण मी व्हिडिओ टाकला नाही. पण ज्या वेळेला तू जरांगे पाटलांना अपशब्दात बोलायली, अपशब्दात, तुझा वैचारिक वाद आहे, वैयक्तिक मत मांडायचा प्रत्येकाला अधिकार संविधानानं दिलेला आहे, आणि तू सोशल मीडियावर भुंकते म्हणून तुला आम्हाला बोलायची पाळी येते, आणि हा अधिकार प्रत्येकाला संविधानातून आहे. त्यामुळं तुझी ही धमकी देते ना, तुला काय वाटलं माझ्या जाऊबाईनं मला समजून सांगितलं, तू माझ्यावर केस वगैरे केले आणि मी तुला ती घाबरले, तर तुझा खूप मोठा गैरसमज आहे. कारण कायदे कानून आम्हाला पण माहीत आहे आणि या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. तू काही खोटं सांगून जरी तू केसेसच्या धमक्या द्यायली, केसेस केल्यास तरी पोलीस दोन्ही साईट बघतात बरं का, दोन्ही साईट बघतात. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये तुला चुकीचं असं कधीही कधीही आणि काहीही बोललेली नाही. आणि जर मी चुकीचं बोलले असते तर तू जसं व्हिडिओ डिलीट करते ना, चुकीचे व्हिडिओ टाकले की, तसं मीही डिलीट केले असते. पण मी एकही व्हिडिओ डिलीट केला नाही, हां, एकही व्हिडिओ डिलीट केलेला नाही. आणि तुला वाटत असेल की तू व्हिडिओ डिलीट केला म्हणजे तुझ्यातले पुरावे तू नष्ट केलेस, तर चुकीचं आहे. तू बोललेले प्रत्येक व्हिडिओ मी सेव्ह करून ठेवलेले आहेत.
आणि ते व्यवस्थित पेनड्राईव्हमध्ये मी सुरुवात कुठून केलती आणि त्यानंतर तू काय बोललीस, कसं बोललीस, हे सगळे व्हिडिओ माझ्याकडं आहेत. त्यामुळं तू ही जी धमक्या देती ना, तू नालायक आम्हाला म्हणती, पण खरी नालायक तू आहेस आणि बावळट पण आहेस. आणि तू काय म्हणली की मी शांत आहे, संत नाही. तर अगं बाई, सगळेच शांत असतात, संत कोणीच नसतं. प्रत्येकजण म्हणतंय जाऊ दे कुठं नादाला लागायचंय, म्हणून सगळेजण गप्प आहेत. आणि तू फक्त जरांगे पाटलांवर नाही बोलत, तू फक्त, आणि ते पण व्हिडिओ मी सेव्ह केलेले आहेत, ते तू डिलीट केलेस का नाही मला माहीत नाही, पण ते पण ज्या वेळेला जरांगे पाटलांच्या आंदोलनासाठी मराठा समाज पुण्यामध्ये आला त्या वेळेला तू त्याच मराठा समाजाला हे बोललीस की मराठा समाज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आलेला नव्हता, जे लोक आंदोलनाला आले ते लोक आंदोलनाला आलेले नव्हते, ते लोक बुधवार पेठेत बायकांकडे गेलते बुधवार पेठेतल्या. तर हा अधिकार तुला आहे का? ज्या वेळेला तू आम्हाला केसच्या, फक्त मला सुरुवात नाही करायची केस करायला, म्हणून मी गप्प आहे, मी वाट बघू नये. तू म्हणती ना की त्या दोन बायका पहिलं मी मध्ये टाकीन, अगं हाड हाड, तुझ्यासारख्या भुंकणाऱ्या कुत्रीला ना मी साधा हाडूक पण टाकत नाही. त्यामुळं तुला मी शांत आहे, गरीब आहे किंवा मला नवऱ्याचं बंधन आहे, नवऱ्याचं बंधन आहे, हो मी राहते बंधनात, हे जर तुला माझ्या जावेनं सांगितलं आहे तर तू जसं म्हणती ना मी शांत आहे संत नाही, तसंच अगदी माझ्या प्रकारात पण आहे बरं का. कारण जे तुझं नाव आहे ना तेच माझं पण नाव आहे. त्यामुळे मी एखाद्या गोष्टीच्या मागं लागले ना तर त्या गोष्टीचा निरापिरा लावल्याशिवाय सोडत नाही, ही कायम लक्षात असू दे. कसं असतं ना, शांत वाहणारं पाणी ना खूप खोल असतं बरं का. म्हणून तुझी ही धमक्या देती ना, मला काय फरक नाही पडणार. आणि पहिली गोष्ट मी प्रत्येक वेळा हीच सांगितलेलं आहे की बाई तू जरांगे पाटलांवर बोलती बोल, बोलायचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण तुझे अपशब्द त्याच्या लेकराला, बायकोला आणि त्यांना बोलत बोलत, पाटलांना बोलत बोलत तू पूर्ण मराठा समाजाला बोलती, मराठा समाजाच्या बायकांना बोलती की ज्या बायकांचा काही गुन्हाच नाही, ज्या बायकांनी तुझ्याविषयी सोशल मीडियावर कधी बोलल्याच नाहीत, तू अशा बायकांना पण शिवीगाळ करती, घाण बोलती, दुसऱ्या लोकांकडून तू त्यांना प्रेग्नेंट करती. म्हणजे हे तुला सगळं चालतं का ग बाई? हा, आम्हाला काय मूर्ख समजलीस का काय तू? तू वैयक्तिक मला तरी मूर्ख समजलीस का? तुला काय वाटतं तू माझ्यावर केस करणार आणि मी असा हातात टाळ विना घेऊन वाजवत बसल वाटतं का तुला? मी त्याच्या विरोधात पुरावे देणार, असं तुला वाटत नाही का? मी त्याच्या विरोधात सगळे पुरावे मी पहिलंच जमा केलेले आहेत बरं का. तू ज्या ज्या वेळेला मराठा समाजाला घाण बोललीस ते पुरावे मी ठेवलेले आहेत. आणि मी वैचारिक वादातून तुला एकदम सभ्य भाषेत बोलले होते. माझ्या तोंडात एकही शिवी नव्हती. माझ्या तोंडात एकही शिवी नसताना हां तू आज म्हणली ना ह्या दुघी आधी आतमध्ये जातील, तर तुला त्याची थोडी सविस्तर माहिती सांगते. माझ्या तोंडात एकही शिवी नसताना तू माझ्या आईवर शिव्या दिल्यास, माझा आजा कोण पंजा कोण, नको नको ते घाण भाषेत हाले रेडे घोडे तू सगळं लावलंस. कोणत्या तरी छक्केकडं हाले आहेत रेडे आहेत ती आणून लावलंस. मी तर तुला काहीच घाण बोलले नव्हते, तो पुरावा आहे. दुसरी गोष्ट, कोटवाली बाई आहे, तिच्या शेजारचे जे लोक आहेत त्यांनी सांगितलं की ती बाई चोरी पण करती आणि ती बाई अशी आहे, ती बाई तशी आहे, खरकटं जेवण पण आणती, तो पण पुरावा आहे माझ्याकडं. मग त्या वेळेला मी ही व्हिडिओ ज्या वेळेला दाखवन, तू मला धमकी देती ना, तर व्हिडिओ दाखवल्यावर तुला तिथं त्या शेजारी पस्तोर यावं लागल. चोरीचा आरोप करणं ही गोष्ट साधी नाही की तुला कोणत्या शेजाऱ्यानं सांगितलं, हे तुला सिद्ध करणं म्हणजे करणंच आहे. बरं ती गोष्ट सरकली मागं, चल सोड. मी सिंगल मदर आहे म्हणजे माझ्या चारित्र्यावर तू तिथं पण आरोप केलेले आहेस की सिंगल मदर आहे, असं आहे तसं आहे, तेही तुला दाखवून द्यावं लागेल की तुला कुणी सांगितलं. मग एखाद्याची जर काहीच माहिती नाही तर त्या विषयावर बोलणं, अंदाजे बोलणं. आणि आम्ही जे तुझ्यावर बोललो म्हणजे वैयक्तिक मी तर तुझ्यावर बोलले ना, तर ज्या पद्धतीत तू मला बोलली होतीस ना मी त्याच पद्धतीत फक्त बोललेली आहे. तू माझ्या इज्जतीचा कचरा केलास त्याला फक्त मी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं मला घाबरवण्याचा प्रयत्न करू नको ग. तुझ्यापेक्षा कायद्याचं ज्ञान मला आहे. तू कायद्याला भीत नाही, तुला कायद्याचं बंधन नाही. तसं मी कायद्याच्या बंधनात राहते, कायद्याला भिवून बोलते बरं का. त्यामुळं तू ना ही पोकळ धमक्यान फुसके बाम सोडायचे सोडून दे जरा. पूर्ण मी कुळीमुळी तिथं काढणार तू. आणि मी तुला पहिलेपासून सरळ सांगते, तू कर. मी फक्त माझ्या जावेच्या हट्टापायी त्यावेळेला गप्प बसले होते, जावेच्या हट्टापायी. तुला काय वाटलं मग मी तुला घाबरले? कारण मी घाबरण्यासारखं की तू मला आत टाकशील ह्या गोष्टीला घाबरण्यासारखं माझ्याकडं मी चुकीचं एकही काम केलं नाही. मी फक्त तुला तुझ्या बोलण्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे.
आधी बोलायला सुरुवात तू केलेली आहेस आणि ती पण कशासाठी की तुला जरांगे पाटलांचे विचार पटत नव्हते, तर मी तुला हीच सांगत होते, बाई चांगल्या भाषेत मांड, तू जरांगे पाटलांना अशा अशा शिव्या दिल्या, हे दिलं, मी हीच व्हिडिओ टाकला होता, मी तुला तर शिवीगाळ केली नव्हती. त्याच्यावर तू मला इतक्या घाण भाषेत शिव्या दिल्यास, इतक्या घाण भाषेत ट्रोल केलंस. हं? तुला काय वाटलं म्हणजे तू मला फोनवर मध्ये बोलली किंवा मी तुला फोनवर बोलले म्हणजे मी ती सगळं डिलीट केलं असेल, जर तुला वाटत असेल तर तुझा खूप मोठा गैरसमज आहे. आणि दुसरी गोष्ट, तू फोनवर पण मला मान्यता दिलेली आहे ना, ती रेकॉर्डिंग ठेवलेलं आहे. जेव्हा माझ्या जावेनं लाईनवर घेतलं होतं ना तुझ्याशी बोलायला किंवा मी नंतर तुझ्याशी बोलले, टोटल माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत मी काय बोलले. आणि तू स्वतः परवा तू हेही सांगितलं होतंस की आत्ता सध्या काही जरांगे पाटलांवर बोलू नको. मग मला बोलू नको म्हणून सांगती, आत्ता वातावरण खूप खराब आहे, इकडं असं चाललंय तिकडं तसं चाललंय, काही बोलू नका जरांगे पाटलांचा साईट घेऊन, एकट्या जरांगे पाटलांवर सुद्धा आता व्हिडिओ बनवू नका, हे तू मला सांगितलेलं होतंस ना. मी नाही बनवले काही दिवस. आणि तू हेही सांगितलंस की जरांगे पाटील चुकीचे आहेत, हे जर मी नाही सिद्ध केलं तर बिनधास्त मला ट्रोल करा, नंतर माझ्यावर व्हिडिओ बनवा, हे तू सांगितलेलं आहेस. मग मला आत्ता कळलं की जरांगे पाटील चुकीचेच नाहीत, तरी पण मी तुला घाण भाषेत बोलले नाही. बरं, आता ही पॉईंट थोडे बाजूला ठेव. तू पोलीस स्टेशनची धमकी दिली ना, आता तुझं आणि त्या माणसाचं काय आहे काय नाही मला काही घेणं देणं नाही कुणाच्या, मला नाही सवय तसली कुणाच्या पर्सनल लाईफमध्ये नाक खुपसायची. त्यामुळं ना मला नको सांगू तू, ह्या धमक्या मला नको देऊ. आणि मी नाक खुपसलेलं बी नाही, मी फक्त उत्तरं दिलेली आहेत, प्रत्येक प्रश्नाचे उत्तरं मी मांडलेली आहेत. हं? त्यामुळं ना तू ती दोन बायका आणि त्यांनाच पहिला आतमध्ये ना, अगं हाड, तुला कोण ओळखतं, तुला कोण विचारतं, तुला कोण भीतं? मी कायद्याला भीते, कळलं का? मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा मानते. मग तू जर कायदा मानत असती ना तर असं घाणेरड्या प्रकारे बायकांना बोलली नसती. बर, आता दुसरा विषय. आत्ता जेव्हा आम्हाला राणे वहिनीनं जेव्हा सांगितलं की बाबा तू असं असं पन्नास लाख रुपये जरांगे पाटलांवर भुंकायचे घेतले किंवा त्या कोणतं तरी महाराज बेडवर होता किंवा वगैरे वगैरे ज्या गोष्टी राणे वहिनीनं सांगितल्या त्यावर सुद्धा मी फक्त तुला उत्तरं दिले, तर तुला एवढी मिरची लागली. मग तुला कर ना बिंदास्त आतमध्ये टाकायची सोय कर आणि बिंदास्त केस कर माझ्यावर, तर बिंदास्त कर. म्हणजे मला आणखीन पण तो राग आहेच. तू किती जरी म्हणली ना की नाही असं झालं तसं झालं चुकीचा नंबर, तो तुला काढून द्यावाच लागेल. पोलीस स्टेशनला ज्या व्यक्तीनं तुला सांगितलं ना की मी दोन ठिकाणी हॉस्पिटलला होते, मला तिथून काढलं, कशासाठी काढलं, तो पण व्हिडिओ माझ्याकडं सेव आहे बरं का.
तू ना भ्रमात राहू नको. आणि त्यावेळेला तू केस केली तर मी फक्त पुरावे देऊन उत्तर मागणार आहे पोलिसांना की हिनं असं वाग, आणि ती पण लाईव्ह घेऊन. आणि जर मी नाही असं केलं तर मी एका बापाच्या अवलाद नाही सांगणार. लाईव्ह घेऊन पोलिसानं लाईव्ह घ्यायला कितीही बंधनं घालू दे, मी सरांना तिथं घेऊन येणार. विठ्ठलरावजी जाधव सर माजी महानिरीक्षक आहेत आणि ती त्यांना घेऊन काय येणार, तर मला कुणाला धमकी द्यायला म्हणून नाही, तर जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये मी लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेला जर ते कोण तिथं नको म्हणतील म्हणून मी त्या साहेबांना तिथं घेऊन येणार, कारण ते आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, ते असणारच माझ्यासोबत मग. आणि मग त्यांना फक्त मी लाईव्ह घ्यायला सांगणार की सर जरा मोबाईल तुम्ही प्लीज धरा आणि मला लाईव्ह घेऊ द्या. आणि मग त्यावेळेला तुलाही उत्तरं द्यावे लागतील. तुलाही तू म्हणती ना मी कॉल केलता त्याचा नंबर पुन्हा बंद लागतो, बोललेली आहे, तो पण व्हिडिओ आहे माझ्याकडं. ज्या व्यक्तीनं माझ्या चारित्र्यावर डाग उडवून तुला सांगितलं होतं आणि तू खरं काय खोटं काय, मी कुठल्या हॉस्पिटलला होते हे नाही बघता सोशल मीडियावर भुंकली आणि सोशल मीडियावरचे व्हिडिओ बघून मला माझ्या कुटुंबानं त्रास दिला, मी ही सांगू शकते तिथं. त्यामुळं तू भ्रमात राहू नको, तुझ्यामुळं मला खूप त्रास झाला हे मी असं तिथं सांगू शकते तुझा व्हिडिओ दाखवून. आणि त्यावेळेला मी लाईव्ह घेऊ शकते की बाबा हिच्याकडून मला पुरावे पाहिजेत की हिला फोन करणारा कोणता व्यक्ती आहे, आणि जरी हिला फोन केला तरी हिनं कुठली चौकशी नाही करता सोशल मीडियावर माझ्याविषयी भुंकली कशी, तेही सांगू शकते. त्यामुळं ना तू मला ही असल्या धमक्या देऊ नको, कारण मी ती सगळी सोय आधी करून ठेवलेली आहे. जसं तू म्हणती ना की मी शांत आहे संत नाही, अगदी त्याच प्रकारे मी पण शांत आहे संत नाही. आणि तू सांगती ना की मला आत्महत्याला प्रवृत्त करतात, कुणी तुला आत्महत्याला प्रवृत्त करत नाही, ती तुमचे पर्सनल कुटाने असतील ते बघा, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. आम्ही फक्त एवढंच सांगतो की जरांगे पाटलांच्या विषयी जे तू घाणेरड्या शब्दात बोलती मराठा समाजाच्या विषयी, तर तू घाण, तुला तेही पुरावे द्यावे लागतील ना की बुधवार पेठेत कोणते कोणते लोक गेलते, तू कसं काय मराठा समाजावर आरोप केलीस. बर, आता जे लोक जरांगे पाटलांच्या आंदोलनाला येतात तर त्या लोकांच्या बायकांकडं दुसरे येऊन ठोकून जातात, ही बी तुला पुरावे द्यावे लागणार आहेत. म्हणजे काय तुला मोकळी काय का, तुला नाही का कायदा? तू मराठा समाजाच्या बायकांवर नको ती घाण बोलणार. परत जे लोक जरांगे पाटलांच्या सोबत आहेत त्या लोकांनी त्यांच्या पोराची गांड धुवा, हे तुझे शब्द आहेत, तो पण व्हिडिओ मी शेव केलाय.
पोलीस तुला विचारणार नाहीत वाटत असेल ना, तर तुझा गैरसमज आहे. पोलीस तुझ्या डोक्यावर किती जरी कुणाचा मोठा हात असला ना, तर जेव्हा मी लाईव्ह घेऊन जनतेला दाखवायले ना, तर तो हात पुढे येणार नाही त्यावेळेला, कारण ही पब्लिकच्या समोर जाणार आहे. हे सगळं पब्लिकच्या समोर जाणार आहे. आणि त्यावेळेला हे सगळे पुरावे मी महेश दादा लांडगे ह्यांना दाखवून ह्यांनाही तिथं सोबत घेणार. आणि इतकंच नाही, पिंपरीचे आमदार चाबुकस्वार यांना पण मी तिथं घेणार हे पुरावे दाखवून. आणि त्यांना एकच सांगणार, मला कोण कुठल्या पक्षाचा आहे ह्याचं घेणं देणं नाही, फक्त हिनं माझ्यावर आरोप केले का तर मी जरांगे पाटलांना ही घाण बोलती, त्यांना विरोध केला म्हणून हिनं आरोप केले. मी ही सगळं सिद्ध करू शकते बरं का. त्यामुळं तू मला इतर बायकांसारखं समजू नको. आणि इतकंच नाही तर तू हे सरळ सरळ नको त्या भाषेत बोललेली आहेस. आणि एवढंच नाही तर जरांगे पाटील बाथरूममध्ये किलो किलो मटण खातो, एक प्रतिष्ठित व्यक्तीविषयी तू बोललेली आहेस. किलो किलो मटण खातो, सूप पितो, ती बाथरूममध्ये मटण खायलेले सूप प्यायलेली ही तुला पुरावे दाखवावे लागतील. सगळ्या गोष्टीचे पुरावे, कारण कायदे कानून तुझ्या एकटीसाठी नाहीत आणि तू एकही कायदा व्यवस्थित ठेवला नाही. सगळे कायदे तोडून तू बोलत आहेस. कुठल्याही गोष्टीचे पुरावे नसताना तू सोशल मीडियावर बोलत आहेस, एका प्रतिष्ठित व्यक्तीबद्दल बोलत आहेस, एका संघर्ष योद्धेबद्दल तू बोलत आहेस. गोदडीत काजू बदाम खातो हेही तुला सिद्ध करून सगळ्या गोष्टी पोलीस स्टेशनला तुला, कारण माझा प्रत्येक व्हिडिओ तुझ्या पर्सनल लाईफविषयी नाही किंवा पर्सनल दुश्मनीविषयी नाहीच, माझा प्रत्येक व्हिडिओ ही जरांगे पाटलांविषयीच आहे, प्रत्येक व्हिडिओ. त्यामुळं तू जर मला अशा पोकळ धमक्या देत असलीस, पोकळ, तर झोपीत आहेस ना जरा झोपीतून तू मला इतरांसारखं समजू नको. परत ती काय करुणा मुंडे त्यांच्याविषयी तू घाणघाण बोलती, परत सुप्रियाताई सुळे त्यांच्याविषयी घाणघाण बोलती, परत शरद पवार आहेत साहेब त्यांच्याविषयी तू घाणघाण बोलती. मग जे जे त्यांच्याविषयी तू भुंकले आहेस ना, हे सगळं मी बाहेर काढायला बसलेली आहे. सगळेचे पुरावे तुला द्यावे लागणार आहेत, सगळेचे. आणि वैयक्तिक माझे तर पुरावे घेतल्याशिवाय मी गप्पच नाही बसणार. मला तो व्यक्तीच पाहिजे ज्या व्यक्तीनं तुला सांगितलं आणि ज्याचं ऐकून तू भुंकली. नालायक खरी तर तू आहेस, तू मूर्ख आहेस, तू बेअक्कल आहेस. तू जरी, आणि हा काल परवाच्या व्हिडिओत हेही आहे की कोणतरी पुण्यातली भाभी आहे, नवरा कंपनीत गेला की तिच्या घरात दुसरं येतो, मग त्या भाभीचं बी तुला नाव सांगावं लागणार आहे. हं? भाभीचं पण नाव सांगावं लागणार आहे. आणि तुला ही सांगणारं कोण आहे की भाभी कंपनीत गेलीस तिच्या घरी कोण येतं किंवा ती भाभी कोण आहे, हेही तुला तिथं पुरावे द्यावे लागणार आहेत बरं का. कारण तू कुणाविषयी बी असं काही भुंकती म्हणजे तुला काय वाटलं की तुला सगळे ह्याच्यातून तू ना ही ही मला नाही, तू मला नको घाबरवण्याचा प्रयत्न करू. जेवढी मी शांत आहे ना तेवढं मला कायद्याचं ज्ञान आहे. कायदा सगळ्याला सारखा आहे. आणि मी जी तुझ्यावर बोलले कोणतं ते घड्याळाचं वगैरे, तर त्याचे धडधडीत पुरावे राणे वहिनीनं दिलेले आहेत. त्यामुळं तिथं मला प्रॉब्लेम यायची गरज नाही. तुला जर वाटत असेल मला प्रॉब्लेम येईल तर हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे. कारण तू जरांगे पाटलांविषयी वाईट बोलली तिथंच मी फक्त ही केलं. मग तू माझ्या चारित्र्यावर डाग उडवू शकती, तसं मी तुझ्या चारित्र्यावर कुठंच डाग उडवलेले नाहीत. त्यामुळं तुला जर वाटत असेल ना तुझ्या असल्या पोकळ धमक्याला मी घाबरते, हाड तुला परत एकदा सांगते, तू कोण? मी तुला शून्य किंमत देते, झिरो. आणि तुला घाबरत तर मुळीच नाही, घाबरत तर मुळीच नाही. आणि तू खरंच मी वाट बघू नाही, ह्याच्या आधी पण सांगितलं, पण मधी थोडं जाऊ वहिनीही केलं म्हणून मी तुला घाबरल्यासारखं दाखवले, मी तुला मधी भिल्यासारखं दाखवले, म्हणून तुला काय वाटलं की मी तुला घाबरते. तो नाटक होता बरं का माझा, खूप मोठा नाटक होता. मी जी तुला घाबरलेलं दाखवलं ना केसला वगैरे, तर तो खूप मोठा नाटक होता. कारण त्यावेळेला पण मला माहीत होतं मी चुकीची नाही. कारण त्यावेळेला पण माझ्या नजरेत तू माझ्या चारित्र्यावर डाग उडवून माझ आरोप जी केलते, माझ्या नजरेत तू आरोपी होतीस आणि पोलिसांच्या सुद्धा नजरेत तू आरोपी आहेस. कारण तुला कुणीतरी खोटं सांगितल्यावर तू त्या गोष्टीची चौकशी नाही करता सोशल मीडियावर एखाद्या स्त्रीच्या चारित्र्यावर डाग उडवले होतेस. मी तुला सभ्यपणात सांगितलं होतं जरांगे पाटलांवर बोलू नको, तर तू माझ्या चारित्र्याची मानहानी केलेली आहेस, मानहानी. आणि एवढंच नाही, तू इज्जतीचं पण तू कचरा केलेला आहेस का, तर तू घाणेरड्या भाषेत शिव्या दिल्यास माझ्या आज्याला, पंजाला, खानदानाला, सगळ्याला तू शिव्या दिलत्यास. माझा तर त्याच्या आधीचा वाईट व्हिडिओ नव्हताच तुझ्याविषयी. मग त्यावेळेला तुला ह्या सगळ्या गोष्टीचे उत्तरं, तू चोरीचे आरोप माझ्यावर केलेले आहेस की चोर आहे म्हणून, त्याचे बी उत्तरं द्यावे लागणार आहेत की तुला सांगणारी शेजारीन कोण आहे. तू ना तू आणखीन तुला फक्त भुंकायला येतं, तुला आणखीन क्लिअर माहीत नाही. तुला सगळं ना जेव्हा तू मला खरंच कर, मी तुला सांगते ओरडून ओरडून कर, म्हणजे कमीत कमी समाजाच्या समोर मला हे सगळं काढता येईल. जेव्हा तू माझ्यावर केस करशील ना तेव्हा मला हे सगळं लाईव्ह लाईव्ह प्रदर्शन समाजाच्या समोर मांडता येईल. मी त्याच प्रयत्नात आहे. पण कसं असते ना, घरच्या बंधनामुळं मी स्वतः जाऊन नाही करू शकत. पण जेव्हा तू करशील तेव्हा ती मिटवायला जाण्यासाठी माझे बंधनं तुटणार आहेत. कारण तू माझ्यावर केस केली तर मला पोलिसांनी बोलवल्यानंतर मला घरचे बंधनं घालणार नाहीत, तिथं जावं लागतंय म्हणजे लागतंय, हे घरच्याला कळणार. पण आत्ता विषय कसा होतो, मी स्वतः केस करायची म्हणलं तर मला घरचे एकच म्हणतात, खूप वेळा तू जरांगे पाटलांवर वाईट बोललीस किंवा ह्या गोष्टी झाल्यानंतर घरचे मला डायरेक्ट म्हणले कशाला उगाचच केस पोलीस स्टेशन कशाला काय करायच्या भानगडीत पडते.
त्यामुळं मी गप्प आहे. पण तू माझ्यावर केस केली की मला पोलीस स्टेशनला येणं म्हणजे येणंच आहे. आणि तिथं पोलिसांसमोर मग मलाही म्हणजे मला कुठंतरी एक चान्स मिळतोय. तर तू कर, मी तुला सांगते की आवर्जून कर. म्हणजे मला जनतेला पण दाखवून देऊ दे तू किती खोटारडी बाई आहेस. आणि मला त्याच्या निमित्तानं पोलिसाला पण दाखवून देऊ दे की तू काय काय चाळे करतीस बाहेर, तू किती घाणेरड्या प्रकारे ट्रोल करतेस. म्हणजे जेणेकरून पोलिसांच्या पण लक्षात येईल की बाबा तू महिलांना परेशान करतेस, तू महिलांना त्रास देतेस. हां, त्या माधुरीताईला तसंच केलं, संजीवनी राणेला तसंच केलं, आणखीन बाकी आता जाऊ दे ती मी पर्सनल ह्याच्यात मला पडायचं नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी मी तिथं मांडता तरी येत्याल मला, कारण मला स्वतःहून जायला ना थोड्या बंधनामुळे मी जात नाही. पण जेव्हा तू केस केली आणि मला तिथं बोलावलं गेलं तर मला घरचे बंधनं संपतात, तिथं आवर्जून येता येतं. म्हणून परत एकदा तुला सांगते, तू माझं काम सोपं करतीस, खरंच कर, खरंच कर. कारण मी कधीच तुझ्यावर काही चुकीचं नाही बोललेली, फक्त तुझ्या प्रश्नाचे उत्तर मी वेळोवेळी दिलेली आहेत बरं का. त्यामुळे ह्या धमक्या मला नाही द्यायच्या, ते तिकडं कुणाला द्यायच्या ती दे, मी नाही घाबरत तुला. हां.